अगदी सर्वप्रथम लक्ष्मण उतेकर या मराठी दिग्दर्शकाचं छावाच्या रूपानं एक अद्वितीय, अविस्मरणीय आणि अजोड कलाकृती सादर केल्याबद्दल मनापासून अभिनंदन. छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आपण शालेय वयापासून पाठ्यपुस्तकातून तसेच विविध कादंबऱ्यांमधून वाचत आलो आहोत. तसेच अलीकडच्या काळात काही मराठी चित्रपटांमधूनही छत्रपती संभाजी महाराज आपल्याला पाहायला मिळाले आहेत. त्यामुळे उतेकर हिंदी भाषेतील चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांचा अजोड पराक्रम, त्याग, बलिदान मांडताना कशा प्रकारचा आलेख चितारतात याबद्दल प्रचंड उत्सुकता होती. ही उत्सुकता चित्रपटाच्या पहिल्या फ्रेमपासून सकारात्मक नोटवर सुरू होते आणि चित्रपट संपेपर्यंत ती कायम राहते, यातच या दिग्दर्शकाचं यश आहे. लक्ष्मण उतेकर यांच्या नजरेतून बनलेला chhava पाहणं हा खरोखरच एक विलक्षण अनुभव आहे. 161 मिनिटांचा हा चित्रपट पाहताना संभाजी महाराजांच्या शौर्यानं आपण कधी थरारून जातो, राजघराण्यातील कुटील कारवाया पाहताना विषण्ण होतो, औरंगजेबाच्या क्रूर कृत्यांमुळे आपल्या मुठी वळतात आणि सरतेशेवटी संभाजी महाराजांचे ज्या पद्धतीनं शारीरिक हाल केले जातात ते पाहून आपले डोळे पाझरू लागतात आणि संतापाची भावना मनात उफाळून येते. ही ताकद या चित्रपटाची आहे. लेखन, अभिनय, निर्मिती, दिग्दर्शन, तांत्रिक बाजूंवरील सफाई अशा सर्वच आघाड्यांवर हा चित्रपट अगदी जमून आला असल्यामुळे प्रेक्षकाला काहीतरी जबरदस्त पाहिल्याचा अनुभव येतो. चित्रपटाच्या प्रारंभी असलेल्या श्रेयनामावलीत अजय देवगणचे आभार व्यक्त केल्याची स्लाईड वाचून थोडा आश्चर्याचा धक्का बसतो, परंतु लगेचच त्याचा खुलासाही होतो. चित्रपटाचा प्रारंभ अजय देवगणच्या व्हॉइस ओव्हरनी करण्यात आलाय. ऐतिहासिक तसेच शिवकालीन चित्रपट सादर करणं हे कोणत्याही लेखक दिग्दर्शकासाठी एक मोठं आव्हान असतं, कारण हा काळच एवढा मोठा आहे की त्यातलं काय दाखवायचं आणि काय राखून ठेवायचं हे ठरवणं मोठं कठीण. लक्ष्मण उतेकर यांनी प्रख्यात दिवंगत लेखक शिवाजी सावंत यांच्या गाजलेल्या chhava कादंबरीचा आधार घेतला आहे. ही कादंबरीच गेल्या अनेक दशकांपासून वाचकांच्या पसंतीस उतरलेली आहे. त्याचं चित्ररूप करताना लेखक दिग्दर्शक बऱ्यापैकी या कादंबरीशी प्रामाणिक राहिले आहेत. चित्रपट हिंदी असला तरी दिग्दर्शकानं अनेकदा मराठी संवाद तसेच ठेवले आहेत. एका महत्त्वाच्या क्षणी आलेला "हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा" हा संवाद चित्रपटाला आणखी उंचीवर नेतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मराठे साम्राज्य संपल्याचा तर्क बांधून औरंगजेब आणि त्याची आजूबाजूची मंडळी आनंदात असतात. तिथून हा चित्रपट सुरू होतो. छत्रपती संभाजी महाराजांनी केलेल्या बुऱ्हाणपूरवरील हल्ल्यामुळे औरंगजेबाला आता आपल्या भविष्यात काय वाढून ठेवलंय याची कल्पना येते आणि मग तिथून हा चित्रपट वेगानं पुढं सरकतो. औरंगजेबाच्या कुटील कारवाया, छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला दिलेलं सडेतोड उत्तर, राजघराण्यातील बेबनावामुळे झालेला गोंधळ, औरंगजेबापासून फुटलेला अकबर आणि त्याने छत्रपती संभाजी महाराजांची घेतलेली भेट आणि संगमेश्वरला कुटील कारस्थानानं संभाजी महाराजांचं औरंगजेबाच्या तावडीत सापडलं जाणं असा सर्व घटनाक्रम लेखक दिग्दर्शकानं मांडला आहे. बुऱ्हाणपूरवरील हल्ल्याचा प्रसंग दिग्दर्शकानं थरारक दाखवला आहे. याच प्रसंगात छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहाचा जबडा फाडल्याचं दाखवण्यात आलंय. VFXमुळं हे दृश्य चांगलं वाटतं. छावाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे लेखक दिग्दर्शकानं छत्रपती संभाजी महाराजांचं केवळ शौर्य किंवा बलिदान न दाखवता परिस्थितीनुरूप त्यांच्या मनात उठलेली आंदोलनं सबंध चित्रपटभर टिपली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाबाई यांचा संभाजी महाराजांना दीर्घकाळ सहवास लाभला. मात्र आपल्या आईचा त्यांना फारसा सहवास मिळाला नाही. हे अपुरेपण दिग्दर्शकानं बालपणीच्या प्रसंगातून खूप छान टिपलं आहे आणि मनात राहून गेलेल्या या इच्छेचा चित्रपटाच्या अधूनमधून येणारी दृश्य तसेच क्लायमॅक्समध्ये खूप चांगला उपयोग करून घेतला आहे. म्हणूनच एकीकडे या चित्रपटातील शौर्यरस दाखवणाऱ्या लढायांचे प्रसंग जेवढे थरारक आहेत तेवढेच मनात खोलवर रुतणारे हे भावनाशील प्रसंग लक्षणीय ठरतात. छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांच्यातील संवाद हे देखील या चित्रपटाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. या दोघांमधलं नातं वेगवेगळ्या प्रसंगी कसं होतं याचे काही चांगले प्रसंग लिहिले गेलेत आणि ते चित्रितही झालेत. त्यामुळेच हा चित्रपट दीर्घकाळ मनात रेंगाळतो. चित्रपटाचा क्लायमॅक्स हा जवळपास अर्ध्या तासाचा आहे. तो पाहणं हे कमालीचं त्रासदायक आहे, परंतु दिग्दर्शकानं हा सगळा भाग अत्यंत संयतशील पद्धतीनं चित्रित केला आहे. चित्रपटामधील काही प्रसंग, फ्रेम्स या अत्युत्कृष्ट आहेत. त्यापैकी एक म्हणजे मावळ्यांनी गनिमी कावा करून उसाच्या फडात मोगलांना दाखवलेलं अस्मान. चित्रपटाच्या क्लायमॅक्समध्ये संगमेश्वरच्या नदीतटावर झालेली मराठा आणि मोगलांमध्ये झालेली लढाई आणि त्यामध्ये एका मराठा सरदारानं नदीच्या पात्रात शेवटचा श्वास घेण्याचा प्रसंगही अविस्मरणीय. chhava आपल्या मनावर ठसण्यात ज्या काही प्रमुख गोष्टी आहेत त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे विकी कौशलचा अभिनय. छत्रपती संभाजी महाराजांची व्यक्तिरेखा तो अक्षरशः जगला आहे. महाराजांच्या व्यक्तिमत्वामधील सर्व भाव त्यानं अतिशय सफाईनं सादर केले आहेत. संगमेश्वरला पकडले जाण्यापूर्वी संभाजी महाराजांवर शौर्यरसानं ओथंबलेला जो प्रसंग आहे त्यात विकी कौशलनं आपलं दाखवलेलं कौशल्य अजोड आहे. चित्रपट जमण्यासाठी मुख्य व्यक्तिरेखेतील कलाकाराला इतर कलाकारांनीही तेवढीच तोलामोलाची साथ देणं आवश्यक असतं. रश्मिका मंदानानं ते काम चोख केलं आहे. औरंगजेबाच्या रूपातील अक्षय खन्नाला पाहताना त्याचं कौतुक करावं की त्याची हेटाळणी करावी असा प्रश्न पडतो. एवढी ही व्यक्तिरेखा जमून आली आहे. अक्षयची व्यक्तिरेखा जमण्याचं सर्वात जास्त श्रेय त्याच्या गेटअपला द्यायला हवं. अत्यंत कमी संवाद वाट्याला येऊनही त्यानं केवळ आपल्या बॉडी लँग्वेजच्या जोरावर ही व्यक्तिरेखा पेलून दाखवली आहे. हंबीरराव मोहिते झालेले आशुतोष राणा, सोयराबाई झालेल्या दिव्या दत्ता, खरं तर ही व्यक्तिरेखा थोडी मोठी चालली असती. अकबर झालेला नील भूपालम, रायाजी बांदल झालेला संतोष जुवेकर, बाळाजी झालेले मनोज कोल्हटकर, किरण करमरकर हे कलाकार देखील छोट्या मोठ्या भूमिकांद्वारे लक्षात राहतात. कवी कलश झालेला विनीत कुमार सिंग ठीकठाक वाटतो. सौरभ गोस्वामी यांचं छायाचित्रण, परवेज शेख यांची ॲक्शन दृश्ये, सुब्रतो चक्रवर्ती अमित्र यांचं कलादिग्दर्शन, शीतल शर्मा यांची वेशभूषा अव्वल दर्जाची. चित्रपटात जर थोडीफार कुठं कमतरता राहिली असेल तर ती AR Rahman यांच्या संगीतामध्ये. रेहमान यांचं संगीत म्हणावं तेवढं उठावदायक वाटत नाही. अर्थात त्यांनी ही कसर जबरदस्त पार्श्वसंगीताद्वारे भरून काढली आहे. चित्रपटाचं VFX देखील अव्वल दर्जाचं. सरतेशेवटी एक अत्यंत जमून आलेली कलाकृती असं या चित्रपटाचं वर्णन करता येईल. 2.75 तास चित्रपटगृहात जाऊन या कलाकृतीचा अनुभव घ्यायलाच हवा.